तर बघा मित्रांनो, संध्याकाळच्या 7 वाजले त्या आणि आता चपात्या ती केल्या. आणि बघा आज कांजण्या उठून तिसरा दिवस आहे आणि आज जास्तच लागले आणि माझं अंग इतकं खाजवायला लागले का नाही काय बोलूच नका. असं वाटतंय की उकरावा तो तोंडाला, नाही तर तोंड लय बेकार होणार आहे माझा. बघा ही काळा पडायला लागलाय डाग आणि हे तर बघा आता हे डाग पडून म्हणजे झालं चेहऱ्यावर, नाही तर चेहऱ्याचा माझा लय वाटोळ होणार आहे. काय करून काय नाही सुचना झालंय बघा. आई पण लागले त्या वरडायला मला लय. आले तर आता कामावरनं, त्या पण सकाळी लवकर जाते, त्यांची आणि माझी तर गाठ पडलीच नाही, कारण 2 दिवस झालं काय मी उठलीच नाही लवकर, उशिरानेच उठते. इकडे बसले ते बघा आता. काय म्हणताय?
काय म्हणते तर तुला ती सांगितलेलं ऐकत नाही काय नाही, आपलं स्वतःच खरं करते या. हो, ही खा ती खा वावड परत त्या आंघोळीचं कर गोमित्र टाकून ती दही दूध टाकून, त्याशिवाय काळा पडत नाही. कुठे इंजेक्शनच केलंय आणि तापच येतो या, आणि ते इंजेक्शन उलट जास्त होत असतंय असलं, माहित आहे का? काय ऐकत नाही काय नाही, खायचं म्हणलं खायचं नाही काय.
आहेच की. आव घशात बी झाले ते खायलाच येणार, खायलाच येणार व.
हा टोचत असतं कशात बी टोचत असतं. तर आम्हाला झालं होतं की, पण तुला काय खोटंच वाटतंय सगळं, आणि कुठं दवाखान्यात न्यायचं आणि कुठं कायच करायचं. आ खा म्हणल्यावर खावा खावा माणसाने, वावडं ही खायचं असतंय त्याला.
लय अवघड झालंय.
आ तुझं सगळं तुझंच खरं.
खाते आता.
आ
बरं उद्याच्याला आणा मग रताळी ती घेऊन या येताना.
मग तुला नको वाटतंय तर काय करावं तरी?
खाऊ वाट नाही घशामुळं, खाऊ वाट नाही, घसाच दुखतो.
आ अगं खा वाट नाही खा वाट नाही म्हणून काय दुखणं अंगावर परत जास्तच होत असतं, माहित आहे का?
नंतर झोपली नाही म्हणलं काम करल तेवढंच, म्हणलं हे होईल, नाही तर झोपली म्हणजे तशी झोपते या.
आ मग काय
म्हणलं थोडं थोडं करावं.
काय चुकले, ऐकत नाही कोणाचं काय नाही, परत बोललं म्हणजे मग म्हणायचं बोलते म्हातारी.
नाहीच
माणसाचं ऐकावं जरा, आपलं खरं करून.
ऐकते की आता.
हा
त्रास व्हायला लागलाय म्हणलं ऐकावं लागणार किंवा आता.
तर
ह्यांनी तर काही नाही आलं का हेडफोन घालून बसते तर, आणि मला धरू नको, मला हात लावू नको, मला होईल तुझ्यामुळं.
व्हायचं होतं वासना येऊन गेल्या नाही होत परत.
आता येऊन गेलाय पण म्हणते तर मला लहानपणी, आणि नुसतं असं टच जरी झालं तर ए मला टच होऊ नको म्हणते तर लगेच.
हा नाही नाही, एकदा येऊन गेल्या नाही येत परत ती, पण एकदा येतच असते ते काय नाही तसं.
लहानपणी मला नव्हते आल्या म्हणून आता आले त्या.
हा मग
गवर तेवढा येऊन गेलेला आहे मला.
हा
कानन हिन लागलाय दुखायला, लय कानात बी उठलाय.
खाजवू बिजू नको, खाजवलं का दुःख होते. मला तर उकडतोय मरणाचं कामावून आले.
हे केस असं हे दुखायला लागले हिथनं तर मला झोपायची नाही, असं दुख उठल्यावानी झालंय.
खाजवू बिजू नको ना, दुःख होते ती.
नाही खाजवलं, तेल लावलंय आणि वरचीवर नुसता कांगवा फिरवलाय.
हा हा ते काळं पडलं एकदा म्हणजे मग.
आव तुम्ही जेवायला मागितलेलं ना?
हा.
जेवायला मागितलेलं ना?
हा, आणखी.
काय आणू?
आणखी काहीतरी चिकन मटन काहीतरी केले का?
तेच की, मला खायचं नाही म्हणून म्हणताय का तसं?
मग आता काय जेवाय ते आणखी का मग?
पालकाची ती तसली काय बरं भाजी आणली काल रानात ना, ती आणली, ती केली भाजी.
हम्म.
तुम्ही खाताय का तसली पालक सालक?
नाही.
मग काय चटणी चपाती आणू का?
हा, चटणी चपाती आण.
शेवाळ्या केलत्या दुपारी, दूध टाकून आणू द्या.
हम्म. कुठं धरलाय तू मोबाईल? बघ की जरा पहिल्यांदा.
ठीक आहे, असं झालं.
माझ्या अंगाला हात लावू नको, मला लावू. कुंबटगिरी करू नको वर. लांब सर.
येडं बिड झाला का हो तुम्ही?
अगं ती
अहो बायको आहे.
असू दे की, पण ती वाचताना होतंय, अंगाला हात लावू नको.
अहो लय नाही आणतात, फक्त माहीच मध्ये असती.
अजून पण असू दे, नुसतं हात लावला तर डोकं खाजवतंय माझं तो.
बघा, इतकी तर बायकोची सुद्धा ॲलर्जी झाली.
झाली या, पण माझ्यापासून लांबच राहा जरा तू, बरं होत हो तिकडे.
तेच की, बरंच होऊन यात असंच राहावं.
हा. असं जरा कायम.
अहो जरा तरी लाजा की जेवण. मी नसते आणत जेवाय, घ्या हाताला.
आण लवकर. चटणी आण.
चटणी आणते. कालवण नको, नुसती चटणीच खावा.
आग पडल इथं उन्हाची. लागलं पोटात आग पडायला म्हणजे मग ओरड.
आता बाहेर की
हा, पालक नाही, ते चिल्लाची भाजी आहे, कसली छान लागते पूर्णावाने.
पालकाची भाजी सारखं ती नाही का काल तशी? हा, ती केली तर ती नको म्हणते तर मला चटणी आण.
ह्याला कुठून आणायचे रोज अंडी मटण?
ती काय मला म्हणते चिकन आण.
हा तर चिकन खातो या.
इकडं आदित्य आणि वैभव बसलेत बघा मोबाईल बघत. आता ह्यांना वाढते मी जेवायला. देते थोडीशी चिलाची भाजी रानात आणली होती आणि थोडी चटणी पण देते, काय खायचं ती खात्याला. तर करा कंटिन्यू मित्रांनो. सानून माही पण कुठे गेल्यात बघते. तर बघा मित्रांनो, आता लावलाय बघा कुकर, कारण थोड्याशा चपात्या कमी पडतात त्यामुळे म्हणलं आता भात टाकावा. मी केलं जेवण आणि गोळ्या पण खाल्ल्या. सकाळपासून काही सानू झोपवली नव्हती, मग आता गौरीपाशी दिलं तर म्हणलं मी भांडी घासतोवर सानूला झोपव म्हणून. झोपली पण होती, पण चुकून माझा आज पाय तिच्या हातावर पडला, ती उठूनच बसली. ह्यांनी घेतलंय, म्हणलं मी भात टाकून लगेच येते, तोपर्यंत घ्या. माही काय अजून रस्त्यावरच खेळती, पोरांना ती चारलं आणि बाहेर बसली ती. आता गौरी खेळवती रस्त्याला, म्हणलं आता औषध लावावं म्हणलं थोडासा चेहऱ्याला ती. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.